तुझ्या त्रासामुळे तर माझं पोरग बाहेर हिंडतंय. तुला कळत मिळत नाही का जरा त्या हे करायचं का?
माझा कसला त्रास? पण माझा कसला त्रास? तुमचं पोरग आहे ना तुमच्या हाताबाहेर गेलंय.
हाताबाहेर नाही गेलं, तुझा पाठवायला लागली त्याला घराच्या बाहेर.
तुमचं ऐकतंय का तुमचं पोरग? मला बोलून दाखवू नका तसलं.
मग तुलाच बोलणार ना, दुसरं कुणाला बोलणार? तुझ्यामुळेच तसं करायला लागलं या.
माझा कसलाच त्रास नाही. बाहेर बायाचा नाद लागला त्या माणसाला. माझा कसला त्रास नाही.
बाया बियाचा काय नाद लागला नाही.
मग माझा फोन,
तू किरकिर करते म्हणून ती घरात थांबत नाही.
माझी काय किरकिर असती? त्या माणसाचीच किरकिर असती आल्या आल्या.
आलं की हे केलं ती केलं मग तू बडबड करते म्हणून तर ती बाहेर पळतय. का ग माझ्या पोराच्या मागं हात धुवून मागं लागली सारखी?
कोण लागले हात धुवून माग? तुम्हाला माहितीये का ती काय करतात आणि काय नाही करतात?
काय करताय तू? आल्यापासून त्या मागं चांगले हात धुवून लागले त्याला, त्याची कापड म्या धुवायची, त्याला जेवायला म्या करायचं.
मी कशासाठी करू?
तू काय करते?
एक मिनिट, मी कशासाठी करू जेवण बिवण आणि कपडे कशाला धुवू? मला व्हिडिओ मध्ये काय बोललं गेलं? मी इतकं करून सुद्धा मला काय बोललं गेलं की तू काहीच करत नाही, मला कधीच तू वेळेवर दिलं नाही, मला जेवण वेळेवर दिलं नाही, माझे कधी कपडे नीट धुतले नाही. मग मी कशाला करणार नाही? इतकं करून सुद्धा मला जर असं बोलत असेल तर मी करणार नाही.
मग कोण करायचं? मी काय मरू का एवढं सारखं करून काम?
कोण करणार म्हणजे? मग मला एवढं बोलायचंच कशाला ना? तुम्ही पण तर दुसरी बायको करायला घेऊन गेलते ना.
आज कसलं खराब झालंय, त्याला जेवण वेळेवर देत नाही, काय करत नाही, असं असतंय व्हय तेव्हा.
मी माझ्याने तर होत नाही. मी आधीच म्हंटल होतं मी फक्त माझ्या पोरीसाठी येते, मी काही ही कामं करायला येणार नाही. मी पहिलंच बोलून ठेवलं होतं.
असं म्हणल्यावर अवघड आहे की त्याचं कसं व्हायचं मग?
अवघड आहे मग. तुम्ही फक्त एक बाजू बघून बोलत जाऊ नका. तुम्हाला माहितीये का दिवसभर काय असतंय म्हणून घरात?
दिवसभर त्याला आता काय, त्याला काय नसतं, एक टाइम जेवतोय तेवढं करा येत नाही.
एक टाइम सकाळी गेलेला माणूस संध्याकाळी येते आणि काय करू त्या माणसासाठी मी?
व्यवस्थित त्याला जेवायला द्यायचं, हे करायचं.
स्वतःच्या पोरीचं कळत नाही काय करायचं काय नाही करायचं.
कसलं खराब झालंय त्यानं. हा,
ती मी आल्यापासून तर सगळ्या गोष्टीमधनं अंग हात काढून घेतला पूर्ण. मग मी कशासाठी करू?
जेवायला खायला यायला घातल्यावर कशाला एवढं खराब होतंय? आता उलटा लय खराब व्हायला लागलाय. पहिले कसला होता त्यानं माहित आहे का?
होय, पहिलं कसं ना मी सगळ्या गोष्टी
आता असं तव्यातनं काढलं की मी ताटात वाढत होते. आल्यापासून त्याला जेवणच मिळत नाही कसलं ते गरम.
आल्यापासून. मग आता तुम्ही पण म्हणताय म्हटलं तर मी तर कशाला आता करणार? बरोबर, मी आता करत नसते. आल्यापासून मी काही केलंच नाही ना, तर मग मला आता गरजच नाही ह्या सगळ्या गोष्टीची.
अवघड आहे असं म्हणल्यावर त्या मग त्यानं
करून सुद्धा माणूस जर बोलत असेल ना तर मग मी करत नाही.
असाच उपाशी बसल मग.
बसू द्या मग,
मग खराब झाल्यावर पुन्हा काय करायचं?
होऊ द्या मग खराब. स्वतःच्या चुकीमुळे होते, माझ्या चुकीमुळे नाही. बाहेर जाऊन पोरींसोबत बोलतात ती चालतं का?
कशाला बोलतोय पोरींसंग? नाही बोलत आता, बंद केलंय समजा.
तुम्ही बघायला नसता म्हणून तुम्ही बोलूच नका काय, जाऊ दे. माझ्यासोबत उगाच वाद घालत बसू नका.
लय अवघड काम आहे बाबा, सारखं मला उरपाटच बोलती.
कोण उरपाट बोलते? मी जी खरं आहे ती बोलते. जी खरी परिस्थिती आहे ना मी ती बोलते. मी काही उरपाट बोलत नाहीये. जी माझ्यासोबत घडते ना मी ती बोलून दाखवते.
असं म्हणल्यावर ना कसं वयाचं, सारखंच वादाला वाद, भांड्याला भांड सारखंच लागायचं म्हणल्यावर कसा कसा संसार व्हायचा?
आता एका बाजूनच संसार करायचा असतंय का?
हा,
नाही नाही, समोरच्या माणसाला कळू नये का आता ही कशासाठी आली, आपल्या पुरीसाठी आली, आपण पण नीट राहावं, ही कळत नाही का?
समजून घ्यायचं असतंय.
मित्र मित्र काही जन्मभर मित्र जाणार आहे का, पुरणार आहे काय?
त्याला बी सांगते मी समजून, पण त्याला
कोण सांगत नसतंय मला माहिती की मनानं सगळं सांगावं लागतंय. इथं मी बोलल्यानंतर न सांगणार त्याला काय अर्थ आहे?
त्याला व्यवस्थित जेवण खाणं त्याला बघत जा, त्याला टायमावर समजा त्याचे कपडे बिपडे चांगली धुवत जा. आता मी कुठं धुवायची सांग मी?
माझ्याकडनं तर होत नाही, माझ्याकडनं तर होत नाही. बाहेर पोरींना जाऊन बोलायचं, ही करायचं, लफडेबाजी करायची आणि घरात मी इथं कामाला ठेवली का मग मला? माझ्याने होत नसते. मी काय त्या गोष्टीसाठी मी आलेले नाही आणि मी करणार पण नाही. मी फक्त आरूसाठी आले, मी आरूसाठी ही करते. मी बोलायला गेलं तर माझ्या अंगावर हात उचलायचं कशाबद्दल? तेव्हा तर तुम्ही कोण बोलत नाही, कशाला मारतोय रे म्हणून.
आता मी घरात असल्यावर म्हणेन की
मग तीच म्हणते ना तुम्हाला, मग काही गोष्टी माहित नसेल ना तर कशाला बोलताय, कशाला मध्ये पडताय मग? तुम्हाला फक्त मलाच बोलायचं, मग तुम्हाला फक्त मलाच बोलायचं असेल ना तर मध्ये पडू नका.
कशाला मध्ये पडते म्हणजे आता माझं पोरग आहे म्हणल्यावर मी बोलणार ना. हा,
आधी तिथं समजून सांगा, मग मला बोला.
मध्ये कसं पडत नाही. त्याला सांगते समजून, ते काय एवढं तू येडा नाही.
बघितलं किती शहाणे आहेत ती, सुधारले असते इतक्या दिवसात. महिना काय ती 1-2 महिना मी जेव्हा गेलते ना तेव्हा कसं व्हिडिओ मध्ये बोलत होते की तू जसं म्हणशील मी तसं राहीन. मग आता मी आल्यानंतर ना कशाला असं करायची नाटकी?
कशाला नाटकं करतोय, राहतोय की आता काय कुठं जातोय का तरी?
आता तुम्हाला माहित नाही का सकाळी गेलेला माणूस संध्याकाळी येतोय म्हणून? तेव्हा तरी कोण काय बोलतोय का बाबा तू कशाला एवढं कुठं जातोय काय जातोय आणि फोन केल्यावर काय त्रास होतोय? ही गोष्ट कोण बोलून दाखवतं का? पण नाही ना, सगळ्यांना कसं माझ्या चुक्या काढायच्या. आणि मी फक्त काय असं आहे ना, मी बोलून दाखवते म्हणून माझं तोंड दिसतं.
त्याला बी कळत नाही का ते तिथं कशाला सारखा आता बाहेर जातोय म्हणा.
आता मी आल्यापासून तर एक दिवस माणूस घरात नाही, तेव्हा कोण काय बोलतंय का? आणि माझ्यासोबत उगाच वाद घालत बसू नका.
तुझ्यासोबत आम्ही वाद घालाय मोकळं नाही बाय.
नाही नाही, मग जी काय बोलायचंय ना त्यांना जी काय बोलायचंय ना
त्याला येळेल ते त्याला पोरग खराब जार व्हायला लागले माहित आहे का?
होऊ दे की मग खराब. कोण म्हणतं लपडी कर म्हणून?
कशाला लपडी करतोय?
घरात बस वाटत नाही का? काय कामा बिमाला जातंय का?
घरात बायको असल्यावरती कशाला बाहेर लपडे करतोय?
मग बाहेर बाहेर काय काम आहे?
सोन्यासारखं त्याला लेकरू आहे.
मग बाहेर काय काम आहे?
हा, कशाला बाहेर जा, कामाविषयी जात असेल काय तर त्याचं काम असेल बाहेर.
होय काम, त्या कामाचे तर पैसे येत नाही घरामध्ये.
पैसे नाही द्यायला काय झालं आता? कशावर खातोय पितोय कशाला? पैसे देतोय म्हणूनच ना.
कोण देत नसते पैसे बिशे, आणि त्या कामाचे काय पैसे बिशे येत नाही. सगळे हे आहे ना फक्त मला फसवण्याचे कामं झालेत. मला इथे येऊपर्यंत फक्त तसलं नाटक केले. आणि मी आल्यानंतर ना पूर्ण हात काढून घेतला पोरीकडं, तर एक मिनिट सुद्धा कोण बघत नाही.
कशाला नाटक करतोय? त्याला बी कळत नाही काय भाड्या कशाला जात असतो रे बाहेर सारखा?
तिला जड होत होतं ना पोरीला सांभाळायचं, त्यामुळं तर मला बोलून घेतलंय.
कशाला पोरीला जड होत नाही, तू नीट राहा. ती कशाला ही करतोय?
मी नीटच आहे, मला माझ्या चुका काढूच नका, मी नीटच आहे.
त्याला येळेच्या येळेला समजा केल्यावरती कशाला भांडतोय, बाहेर जातोय?
माझ्या चुका काढायची काय हे नाही. मग ही आधी तुम्ही त्यांना सांगा ना, मला बोलून काय उपयोग आहे?
त्याला मी बोलते की मी
कोण बोलत नाही. मी इथं आल्यापासून किती दिवस झालं कोण बोलतंय का काय? फक्त मलाच बोलायचं, मलाच बोलून दाखवायचं. कशाबद्दल मला बोलायचं का? मी दिवस दिवसभर बाहेर जाते का मला बोलून दाखवायला?
तुला एकटीला कशाला बोलते, त्याला पण बोलते की आता एखाद्या दिवशी चांगलं.
मग घरी आल्यावर मग सांगायचं ना.
हा,
12 12 12 1 1 वाजता घरी यायचं, ही काय पद्धत आहे का?
तुझ्या त्रासामुळे तर माझं पोरग बाहेर हिंडतंय या. तुला कळत बिळत नाही का जरा हे करायचं का?
माझा कसला त्रास? पण माझा कसला त्रास? तुमचं पोरग आहे ना तुमच्या हाताबाहेर गेलंय.
हाताबाहेर नाही गेलं, तुझा पाठवायला लागली त्याला घराच्या बाहेर.
तुमचं ऐकतंय का तुमचं पोरग? मला बोलून दाखवू नका तसलं.
मग तुलाच बोलणार ना, दुसरं कुणाला बोलणार? तुझ्यामुळे तसं करायला लागलं या.
माझा कसलाच त्रास नाही. बाहेर बायाचा नाद लागला त्या माणसाला, माझा कसला त्रास नाही.
बाया बियाचा काय नाद लागला नाही.
मग माझा फोन,
तू किरकिर करते म्हणून ती घरात थांबत नाही.
माझी काय किरकिर असती? त्या माणसाचीच किरकिर असती आल्याल्या.
आलं की हे केलं ती केलं, मग तू बडबड करते म्हणून तर ती बाहेर पळतय.
तुम्ही एका बाजूने बोलू नका. ती माणूस काय आहे ना ही तुम्हाला पण माहिती आहे. पण कसं ना आपल्या पोराबद्दल कशाला कोण बोलणार आहे? काय की
मला दोन्ही बी सारखीच असते, ती पोरग बी तेवढा आहे, तू बी तोडकीच आहे, पण त्याच्या तुझी चूक कळ का तू ही करत जा ना.
चुका फक्त कसं असतंय ना, चुकी फक्त सुनाचीच दिसती, आपल्या लेकाची दिसत नाही चुकी.
मला लेकाची नाही दिसाय काय झालं तुला कळत नाही का? पण त्याला समजून ही करायचं.
मग ती माणूस समोर असल्यावर त्या माणसासमोर बोलायचं होतं. त्या माणसाची चुकी दिसते ना फक्त, मग ती गेल्यानंतर मला बोलून दाखवायचं नाही.
मग आता कुणाला तुलाच बोलणार ना ती बाहेर गेल्यावर ना.
मग त्या माणसाला पण बोलून दाखवा ना.
अगं ती तुझ्या पायातच बाहेर भटकतय ना.
माझ्या पायात भटकत नाही, बाहेर बायांचा नाद लागला ना म्हणून भटकते ती.
तसं कसं हे करायला बाया बियाचं काय नाद नाही. तू किरकिर करते म्हणून ती घराच्या बाहेर फिरतय या,
मी किरकिर कशाबद्दल करते? घरात थांबत नाही म्हणून मी किरकिर करते.
म्हणून तर ती घरात थांबत नाही. मग
घरी थांब म्हणून मी किरकिर करते ना. ह्याच्यात काय आता माझं चुकतंय?
अवघड आहे बाबा, तुला बोलण्याचंच अवघड आहे. तू उरपाटच बोलती प्रत्येक गोष्टीला.
मी उरपाट बोलत नाही, मी जी खरं आहे ना ती बोलते. कळायला पाहिजे ना समोरच्याला पण. कसं आहे ना, चुका फक्त इथं माझ्याच दिसल्या जातात, त्यांची कशाला चूक दिसणार आहे?
चुका तुझी कशाला चूक दिसते, पण त्याला नीट ही केल्यावरती कशाला बाहेर जातोय 12-12 आणि 1-1 आणि 2-2 वाजेपर्यंत? तू त्याला समजूनच घेत नाही ना.
मी का समजून घेऊ?
मग कोण घेणार?
4 वर्षे
बायको आहे म्हणल्या बायकोनच घ्यायचं असतं ना.
4 वर्षे मी समजून घेतलं आणि त्याच्यामुळे मी घर सोडून गेलते.
मग आता आल्यावर नीट राहावं ना.
मग आल्यानंतर ना पण तर ह्या माणसानं पण सुधारायला पाहिजे ना. टाळी कारण की एका हातानं वाजत नसती, तिथं त्यांची पण चुकी.
ती बरोबर आहे, टाळी एका हाताने वाजत नाही म्हणते बरोबर आहे, पण त्याला सुधरेल की तू पण समजून घेतलं पाहिजे त्याला जरा गोविंदा.
किती सुधरू अजून मी, किती सुधरू अजून मी.
माणसाची हे असते ना, काय तर मर्यादा असते, त्याला समजून घ्यायचं असतंय. जरा माणूस बाहेर तावाता आपण सरतापणा घ्यायचा असतो.
लय समजून घेतलं, आता डोक्यावरनं पाणी गेलं पार. मी लय समजून घेतलं.
बायकोनं सरतापणा घेतलं म्हणून काय बिघडतं का?
प्रत्येक वेळा बायकूनच घ्यावं काय ठेका नाही घेऊन ठेवलाय. चुकी त्यांची असती तर त्यांनी पण ही करायला पाहिजे.
तुला बोलण्याचं जर बाबा अवघडच आहे. तुला काय सांगायला गेलं की तू लांबच नेती.
मी लांब नेत नाही, मी जे आहे ना खरं तीच बोलते आणि खरं बोलल्यावरच माणसाला राग येत असतो नेहमी.